समाधान महाजन यांची आज त्या ठिकाणी रावेर या लोकसभेच्या जिल्हा प्रमुखपदी आज त्यांची नियुक्ती होत आहे. त्यांचं स्वागत आहे आणि त्यांना शुभेच्छा आहे. समाधान महाजन यांची आज त्या ठिकाणी रावेर या लोकसभेच्या जिल्हा प्रमुखपदी आज त्यांची नियुक्ती होत आहे. त्यांचं स्वागत आहे आणि त्यांना शुभेच्छा आहे. मध्ये शिवसेनेचे अनेक वर्षानुवर्ष ज्या लोकांनी पक्षामध्ये काम केलंय अशा पदाधिकाऱ्यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश आज या ठिकाणी होतोय. शिवसेनेचे जळगाव जिल्ह्यातील रावेर लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उबाठा गटाचे शिल्लक सेनेचे जिल्हा प्रमुख माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब शिवसेनेमध्ये त्यांचं स्वागत करतायत. रमेश रमेश काटोके शिवसेनेचे उबाठा गटाचे उपतालुका प्रमुख यावलचे उबाठा गटाचे दुसरे तालुका संघटक अनिल तायडे, फैजापूर तालुका यावलचे किरण पान किरण मंडवाले उपशहर प्रमुख अनिल कोळी भुसावळचे शहर प्रमुख लक्ष्मण कोळी उपाध्यक्ष प्रकल्प न्याय हक्क समिती औद्योगिक समाधान महाजन यांची आज त्या ठिकाणी रावेर या लोकसभेच्या जिल्हा प्रमुखपदी आज त्यांची नियुक्ती होत आहे. त्यांचं स्वागत आहे आणि त्यांना शुभेच्छा आहे.
बस आता निघतोय बाहेर, निघतोय ना बाहेर.
भाऊ एक नंबर फोटो आले.
पक्षात प्रवेश केला त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि ज्या विश्वासाने आपण आज जो निर्णय घेतला आहे आपल्या भागातल्या विकास कामांना चालना देण्यासाठी या ठिकाणी आणि आपल्या भागातल्या लोकांना न्याय देण्यासाठी, मूलभूत सोयी सुविधा देण्यासाठी, विकासाचे प्रकल्प पुढे नेण्यासाठी हे जे काही निर्णय आपण घेतले त्याबद्दल मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो. राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आपल्याला कुठेही काही कमी पडणार नाही. आपल्याला न्याय देण्याचं काम सरकारच्या माध्यमातून, आपल्या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून केलं जाईल एवढंच या प्रसंगी सांगतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. एवढी रात्र उशिरा एक वाजून गेली आहे तरी सुद्धा दीड वाजले, आपण एवढ्या मोठ्या संख्येने आज या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल मी मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.